नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेना ठाकरे गटाकडून मोठी बातमी आली समोर. निष्ठावंत शिलेदार सोडणार ठाकरेंची साथ. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेना ठाकरे गटातून शिवसेनेत इनकमिंग सुरूच आहे. नाशिकचे ठाकरे गटाचे नेते विजय करंजकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर आता भिवंडी लोकसभा मतदारसंघातून मोठी बातमी समोर येत आहे. भिवंडीमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भिवंडी लोकसभेचे शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख आणि माजी आमदार रमेश म्हात्रे हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र याबाबत अद्याप कुठलीही अधिकृत माहिती समोर आली नाहीये. समोर येत असलेल्या माहितीप्रमाणे शिवसेना ठाकरे गटाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख माजी आमदार रुपेश म्हात्रे हे uddhav thackeray यांची साथ सोडून शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटातील अंतर्गत नाराजीमुळे रुपेश म्हात्रे यांना डावललं जात आहे. त्यामुळेच ते आता शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान रुपेश म्हात्रे यांच्याशी संपर्क साधला असता आपण मीटिंगमध्ये असल्याचं सांगत त्यांनी यावर प्रतिक्रिया देणं टाळलं आहे. तर दुसरीकडे शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखाशी संपर्क साधला असता सायंकाळी 7 वाजेपर्यंत सर्व चित्र स्पष्ट होईल असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. दरम्यान दुसरीकडे रविवारी नाशिकचे ठाकरे गटाचे नेते विजय करंजकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर करंजकर यांच्या प्रवेशामुळे नाशिकमध्ये शिवसेनेची ताकद आणखीन वाढली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.